नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल मी आज तुमच्यासाठी काय घेऊन आलेले. तर हो, मी आज तुमच्यासाठी खूप आगळी वेगळी बांधणीची साडी घेऊन आलेली, जी साडी तुम्हाला एका छोट्याशा फंक्शनसाठी उपयोगात येईल. त्याचबरोबर तुम्हाला डेली यूज परत नंतर घरात न बसून राहता ते तुम्ही रोज देखील यूज करू शकता. ज्या डेली महिला घालतात किंवा जे ऑफिस वेअर बायका आहेत त्यांना पण घालता येईल आणि त्याचबरोबर आपल्या घरी पूजा वगैरे असेल तर त्यासाठी सुद्धा घालता येईल. अशी सुंदर आणि छान अशी साडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ती साडी आहे म्हणजे बांधणीची साडी, कधीही फॅशन न जुनी होणारी म्हणजे बांधणीची साडी, ते पण हटके छान क्वालिटीची अशा प्रकारची बांधणीची साडी, अतिशय सुंदर आणि छान अशी स्पेशल लग्नासाठी हळदीसाठी स्पेशल येलो कलरची साडी अवेलेबल आहे. बघून घ्या, अतिशय सुंदर अशी बांधणी प्रिंटची ही साडी मी वेअर केलेली आहे. या साडीमध्ये अतिशय सुंदर आणि छान असे कल सॉरी कलर्स एकच आहे, येलो कलर आहे आणि प्रत्येक साडीची डिझाईन वेगवेगळी आहे. विशेष म्हणजे साडीला सुंदर असे स्टार्ट टू एंड लेस जाणार आहे. अतिशय सुंदर अशी लेस आहे साडीला आणि साडीवर देखील बांधणी प्रिंटचीच डिझाईन, लेसवर देखील बांधणी प्रिंटची डिझाईन आली आहे. एकदम मार्बल कपड्यामध्ये, प्युअर जॉर्जेट कपड्यामध्ये ही साडी आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर आणि छान लुक देणारी साडी आहे. छोट्याशा फंक्शनसाठी असाल किंवा तुम्हाला कुठल्या कार्यक्रमाला जायचं असेल आणि हळदीसाठी तर स्पेशलच आहे म्हणेल मी, कारण आपण हळदीसाठी लग्न एकदाच होतो कोणाचा, परत एकदा साडी घातलेली आपण नंतर डबल रिपीट आपल्या कार्यक्रमामध्ये घालू शकत नाही. तर ही एकदम छान आणि सुंदर असा तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, कारण तुम्ही जर ही साडी एकदा घातली तर नंतर आपण डेली यूज वापरासाठी काढू शकतो. त्यावर सुंदर आणि छान असा बांधणी प्रिंटमधला रेड ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे. विशेष म्हणजे ह्या तर साडीवर हा ब्लाऊज संपूर्ण साडीवर हा तर ब्लाऊज मॅचिंग होतोच, परंतु हाच ब्लाऊज तुम्ही दोन तीन साडीवर पण घालू शकता. यावर ग्रीन पण साडी तुम्ही वेअर करू शकता, रेड पण साडी वेअर करू शकता. अतिशय सुंदर असा बांधणी प्रिंटचा देखील ब्लाऊज आलेले आहे. साडी एकदम छान आहे, साडीची क्वालिटी एकदम सुंदर आहे, फॅब्रिक एकदम सुंदर आहे, एकदम म्हणजे एकदम सुंदर असं फॅब्रिक आहे. एकदम असं लोण्याचा गोळा असेल असं मऊ सुंदर असं फॅब्रिक आहे. एकदम वजनाला हलकी फुलकी साडी आहे. विशेष म्हणजे वॉश करून आपण घरी वॉश करून ही साडी घालू शकता, यावर कुठलीही प्रिंट निघणार नाही. अशा प्रकारची सुंदर अशी बांधणी प्रिंटची ही साडी आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही बुकिंग करू शकता. आणि विशेष म्हणजे प्रत्येक साडीच्या बांधणीच्या डिझाईन ही वेगवेगळी आहे. मी तुम्हाला शो करत आहे, प्रत्येक डिझाईन बांधणीची वेगळी आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे, बघून घ्या, सुंदर असं वेगळं फॅब्रिक आहे, हटके फॅब्रिक आहे, अतिशय सुंदर असं प्रत्येकजण वेगवेगळ्या लग्नासाठी फंक्शनसाठी घालू शकतात अशी ही साडी आहे. हळदीसाठी आपण डबल डबल तीच साडी तर वापरणार नाहीत ना, मग वेगळी साडी आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करू शकता. ह्याच्यामध्ये मी एक घातलेली डिझाईन आहे ती त्या एक दोन डिझाईन आहेत. असे प्रत्येक डिझाईन याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. क्वांटिटीमध्ये पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या डिझाईन माझ्याकडे अवेलेबल आहेत त्या मी दाखवलेल्या आहेत. चार डिझाईन आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या बनवून घेतलेल्या आहेत, त्या पण बांधणीमध्ये कुठल्या कुठल्या आहेत तर मी तुम्हाला आता दाखवलेल्या आहेत, परंतु परत एकदा जवळून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. थांबा एक मिनिट. आता मी वेअर केलेल्या ह्याच्यावर सुंदर अशी बारीक फॉईल प्रिंटमध्ये डिझाईन आहे. सुंदर डिझाईन आहे, प्रिंटेड साडी आहे, अजिबात डिझाईन निघणार नाही. याच्यामध्ये जे कुठले चार कलर्स म्हणजे चार सॉरी कलर्स एकच आहे, परंतु डिझाईन वेगवेगळे आहेत. ज्या कुठल्या चार डिझाईन वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक डिझाईन वेगवेगळे आहे. विशेष म्हणजे तुम्हालाही जवळून दाखवल्यानंतर लक्षात येईल की नाही बाबा प्रत्येक साडीची डिझाईन वेगळी आहे, कलर एकच आहे, क्वालिटी एकच आहे, फक्त आणि फक्त डिझाईन वेगळे आहे. नाही कोणाकडे कोणी एका घरात घेणार असाल तरीही चांगला पर्याय आहे, कारण प्रत्येक डिझाईन वेगळी आहे. बघून घ्या, ही डिझाईन वेगळी आहे, अतिशय सुंदर. जवळून पोस्टर दाखवते, प्रत्येक ह्याची डिझाईन वेगळी आहे. साडी पण जवळून बघून घ्या, प्रत्येक ह्याची डिझाईन वेगळी आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. साडीची प्राइस पण खूप म्हणजे खूप कमी रेटमध्ये आपण दिलेली आहे, अतिशय कमी रेटमध्ये ही साडी दिलेली आहे. सुंदर अशी साडी आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे. मी वेअर केलेली वेगळी आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे. विशेष म्हणजे प्रत्येक डिझाईन आणि विशेष म्हणजे ह्या चारही डिझाईन मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेल्या आहेत. तुम्हाला ज्या कुठल्या आवडतील त्या तुम्ही नक्की स्क्रीनशॉट घ्या. जी डिझाईन फक्त डिझाईन जी कुठले एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर मी जी डिझाईन दाखवले त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे, कारण डिझाईन वेगवेगळे आहेत, कलर्स एकच आहेत. अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे, मला तर खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. साडी कशी वाटली ते पण सांगा. आणि विशेष म्हणजे साडीची प्राईस पण खूप म्हणजे खूप रिजनेबल आहे. फक्त आणि फक्त सेवन फिफ्टीमध्ये, सातशे पन्नासमध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. आणि पूर्ण एक मीटरमध्ये साडीचा ब्लाऊज जा जातो. अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. लांबी रुंदीला भरपूर आहे, नाही की कटवर्कमध्ये आहे. त्याचप्रमाणे साडी पण लांबी रुंदीला एकदम छान आणि सुंदर अशी चापून चोपून बसणारी साडी आहे. जर आवडला असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. आणि असंच नवनवीन कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपल्या चॅनलची लिंक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना लिंक शेअर करा. आपण आठ मार्च या दिवशी ठेवणार आहोत छान आणि सुंदर असा महासेल ठेवणार आहोत, त्यामुळं सगळ्या मैत्रिणी पटापट चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपले फिफ्टीन सबस्क्राईब झाले तर आठ मार्च दिवशी आपण सुंदर आणि छान असा महासेलचा लाईव्ह तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. त्यासाठी सगळ्या मैत्रिणी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत लिंक शेअर करा. Thank you.